नमस्कार मित्रांनो, 150 वर्षांचे आयुष्य चमत्कारिक वागण्यातील गूढ धनकवडीचा अवलिया योगी सद्गुरू शंकर महाराज. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर. दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर. यह दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है. पाया न भेद किसने, यह गहरा ही गहरा है. हे शब्द आहेत शंकर महाराज यांचे. योगी पुरुष अशी ज्यांची ओळख ते शंकर महाराज त्यांच्या जिवंतपणीच आख्यायिका बनले होते. वैशाख शुक्ल अष्टमी तिथीला शंकर महाराजांनी देह ठेवला आणि ते अनंतात विलीन झाले. यंदा 5 मे 2025 रोजी वैशाख शुद्ध अष्टमी आहे. शंकर महाराजांच्या पश्चात आज त्यांचा मोठा अनुयायी वर्ग आहे आणि त्यांच्या विचारांचे पालन करत अध्यात्माची वाट चालत आहेत. कार्तिक शुद्ध अष्टमी गोपाष्टमी या तिथीला पावन करीत इसवी सन 1785 साली नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील अंतापूर या ग्रामी पहाटेच्या वेळेस एक दिव्य बालक प्रकट झाले. शिवभक्त श्री नारायणराव अंतापूरकर व त्यांच्या पत्नीला या दैवी बालकाच्या रूपाने पुत्र लाभला आणि त्या शंकर नावाच्या बालकाने पुढे जाऊन अनंत जीवांचा उद्धार केला व आजही करीत आहेत. महाराष्ट्राला असलेल्या संत परंपरेतील प्रत्येक संत योगी यांचे जीवन हे आजही सामान्यांसाठी गूढ आहे. जितके उकलण्याचा प्रयत्न करू तितकेच गुंतागुंतीचे बनणारे, तरीही मनाचा ठाव घेणारे असेच असल्याचे सांगितले जाते. 150 वर्षांचे आयुष्य चमत्कारिक वागण्यातील गूढ. मोठा भक्त संप्रदाय असणाऱ्या शंकर महाराजांबाबत अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. 100 वर्षांहूनही अधिक काळ आपल्या सहवासाचा लाभ भक्तगणांना देणारे शंकर महाराज हे इतर महाराजांसारखे नव्हते. त्यांच्या जन्मापासूनच आख्यायिका सुरू होतात. महाराजांना अष्टवक्र म्हणून ओळखलं जायचं, कारण त्यांचं शरीर 8 ठिकाणी वाकलेलं होतं. महाराज अजानुबाहू होते. त्यांची बसण्याची पद्धतही अनोखी होती. ते गुडघे मुडपून बसत असत. भगवान शंकरांप्रमाणे ते वैरागी होते. महाराजांचे वय काय हा एक असाच अनिश्चित अनुत्तरित प्रश्न. महाराजांच्या भक्तांपैकी एक जण होते पुण्याचे डॉक्टर धनेश्वर. त्यांनी महाराजांच्या काही वैद्यकीय चाचण्या केल्या असता त्यांचं वय 152 वर्षे असल्याचे त्यांच्या निदर्शनास आलं आणि ते थक्क झाले. काही जण म्हणतात महाराज 100 वर्षे जगले, तर काही म्हणतात त्यांनी 100वर 50ही पार केलेली होती. महाराजांचे वय मात्र त्यांच्या शरीरावर, चेहऱ्यावर कधीच दिसले नाही. सद्गुरू श्री स्वामींना आई म्हणत प्रत्यक्ष शिवावतार सद्गुरू श्री शंकर महाराज हे फार विलक्षण अवलिया होते. साक्षात राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूर्ण कृपांकित व त्यांचे परमप्रिय शिष्योत्तम असणारे श्री शंकर महाराज त्यांच्यासारखेच अखंड अवधूती मौजेमध्ये राहत असत. त्यांच्या लोकविलक्षण लीला वाचताना आश्चर्यालाही चमत्कार वाटावा अशी आपली परिस्थिती होऊन जाते. ते सद्गुरू श्री स्वामींना आई म्हणत असत. सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या असंख्य लीला प्रचलित आहेत, पण त्यांचे श्री ज्ञानेश्वरी प्रेम त्या मानाने जास्त प्रचलित नाही. नगर सरदार मिरीकरांकडे एकदा चालू प्रवचनात स्वतः श्री शंकर महाराजांनी श्री माऊलींच्या एकाच ओवीचे 50 वेगवेगळे अर्थ सांगून लोकांना आश्चर्यचकित केले होते. पुण्याला रावसाहेब मेहेंदळे यांच्या वाड्यात नेहमी चालणाऱ्या ज्ञानेश्वरी चिंतनात श्री शंकर महाराज उपस्थित असत. सद्गुरू श्री शंकर महाराज अक्षरशः काही लीला करू शकत असत. सद्गुरू श्री शंकर महाराज अक्षरशः काही लीला करू शकत असत. त्यांचे अचाट सामर्थ्य पाहून आपण स्तिमितच होऊन जातो. महाराजांच्या अनेक भक्तांची जन्म आणि मृत्यूची तारीख 13 आहे. महाराजांना 13 हा अंक विशेष प्रिय आहे. याचा अर्थ सांगताना महाराज सांगत असत, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, हे जीवन व तुझे सारे ऋणानुबंध तुझेच आहेत. तू तुझ्या मागील जन्माचा कर्मभोग घेऊन आला आहेस, तो तुला भोगलाच पाहिजे. कर्मभोगातून मोकळा झाल्याशिवाय तुला ईश्वर प्राप्ती होणार नाही. शंकर महाराजांबाबत दुर्गाष्टमीचे एक विशेष महत्त्व आहे. शंकर महाराजांबद्दल शंकर महाराज कळण्यासाठी कित्येक जन्म घेतले तरी महाराज काय आहेत कुणालाही कळणार नाहीत. पुण्यातील स्वारगेटकडून कात्रजकडे जाताना रस्त्यावर स्वारगेटपासून 2-2.5 किलोमीटरवर डाव्या हाताला एक मठ लागतो. हा सद्गुरू श्री शंकर महाराजांचा मठ. वैशाख शुद्ध अष्टमी दुर्गाष्टमी सूर्योदयाबरोबर महाराजांनी आपल्या अवतार कार्याची सांगता केली. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.